काल आला नाही म्हणून.
तू काल कुठे गेलेला?
आराम.
आराम. हा, बाकीच्या भजनाला जातो तो, इकडे येत नाही भजनाला.
काय पण काय पण एकच गेलेलो.
तुझा बाबा म्हणाला तो कोणाच्या भजनाला रात्री जात नाही.
आराम.
रात्रीचं काय तुला भूत येतात?
पकडला बिकडला तर.
या या भूताच्या मागे कुठचं भूत लागेल? हे स्वतःच भूत आहे.
अरे भूत सोडून दे, कोण मागे लागली तर, मानेवर बसली तर.
चला, झालं, चला चला.
तर आम्ही इला होता परत. काय प्रियांश कसलं गाणं म्हणतो? तर आता आम्ही जातो गवर आणू, तर तुमका दाखवतोय व्लॉगच्या ह्याच्यावरनं. तर व्लॉगच्या माध्यमातून तुमका दाखवतोय कसं करतात ता.
माईना पाय बांधून राखी. लात मारून पाच
ए, काल कोणाक मारलं?
थांब, सगळं पप्पा बघणार आहे तुझे व्हिडिओ, तुझे बाई पण बघणार आहेत. सगळं सगळं दाखव, करून दाखव.
हो, नाचून दाखव.
नाचून दाखव बाबा, बाईंका दाखवूया.
दे.
दे काय.
मग काय
तर बघूया जाऊन पुढे. काय बोलतो आता? काय बोललो?
बोल ना.
बोल.
तुमच्या बास्केट साहेब
तर तर माझ्यासोबत ऋषभ आणि काय नाव का ऋषभ
रेफरन्स रेफरन्स आणि चुडेल. याचं नाव आहे मानसी.
चुडेल.
मानसी दीदी.
तर आता आम्ही आता आता आम्ही जातो घर आणू, तर तुमका दाखवत आहे. तो बाबू बघा कसा झोपलो बोचो वर करून तिकडे.
ते बघा तिकडे. आणि त्याची आंघोळ नाही झाली अजून.
रेड कलर डोरेमॉन बघितलात का? <laughs>
ओ,
तुम्हाला असं बोलतोय.
तर आता आता प्रत्यक्षात बघा, प्रत्यक्षात बघा.
असं काय तू
ब्ल्यू बघितलेला, आता आम्ही रेड पण बघतोय. आई उद्या येत. होय बाबू, यावा बघा काय भेटला.
काय
सप्रेम भेटी बघ.
नारळ.
हा मग माहिती नाही माका. मम्मी उद्या येत, उद्या येत उद्या. तर देतो बाबूक मी नारळ. बाबू झाडाचं होतो तो. हा होय. काय शिवयास आपल्या सगळ्यांना सांगूच नाही, आपल्या सगळ्यांक सांग, सगळ्यांका सांगूच नाही. होय. र सा रावले, सा रावले, सा रावले, सा सा रावले, सा सा सा.
अर्जुन परत आता दोन वर्षाचा आहे.
तर आता बोला काय तुम्हाला बोलायचं आहे ते.
आता आवाज दिसणार चालेल आम्हाला.
आता आता चालेल, आता तुम्ही काय पण बोलू शकता.
आता काय पण करू शकता.
हो.
काय पण कसं करणार?
काल आला नाही म्हणून.
तू काल कुठे गेलेला?
क- आराम.
आराम हा, बाकीच्या भजनाला जातो तो, इकडे येत नाही भजनाला.
काय पण काय पण एकच गेलेलो.
तुझा बाबा म्हणाला तो कोणाच्या भजनाला रात्री जात नाही.
आराम.
रात्रीचं काय तुला भूत येतात?
पकडला बिकडला तर.
या या भूताच्या मागे कुठचं भूत लागेल?
मागं लागली तर
हे स्वतःच भूत आहे.
अरे भूत सोडून दे, कोण मागे लागली तर, मानेवर बसली तर.
चला झालं, चला चला आरामात. आणि गौर घेऊन आल्यावर जरा खाऊन पिऊन जावा काहीतरी. तू हाय हाय आता आम्हाला खूप अशी मदत होते माहिती आहे लोकांची.
काय पाणी की काय ती बघ.
आम्हाला लोकच हवी असतात. आमची सगळी माणसं गेले मुंबईला.
खय गेले सुट्टीवर आहेत की?
अरे मुंबईला गेले आलेले सगळे पाहुणे. चला जा जा, मी आहे घरात.
ओके चालेल.
चल.
कोणाकडे आलो गौरी?
चल.
कोणाकडे?
कोणाकडे काय कोणाकडे?
बावडीवर
आमच्याकडे.
अरे गौर आणायला टोणगा पण हवा ना गौरीच्या मागून.
बावडीवर.
मग
मग
कोण?
या साईडने त्या साईडने कुठे चालले?
टोणगा टोणगा आरामात जा ग.
इकडून इकडून इकडून.
ए रांगोळी घेतली.
सोललेत.
बंदर मामा.
हम्म.
अरे एक नारळ तिकडे सोलून वरती त्या ह्याच्यावरतीच ठेवलंय.
कोण आलं काय गौरव?
माहिती बघ दिसता.
नाही दिसतोय ना?
भोपळा.
हम्म.
सोललाय हा तो तो तोच सोललाय, खाल्लाय आणि तिकडेच
हे चिकूचं आहे ना झाड?
आणि वरतीच ठेवलंय.
ठेवलंय.
चिकूचं झाड आहे ना हे?
हा.
हा हा लिंबू
नाही, त्याच्या साईडचं.
कोणतं? हा हे लिंबूच आहे.
हा, ते लिंबू.
लिंबू लागलेत बघ ना जरा.
घे काढून घे. सरबत बनवूया जाऊन, थंड होऊया.
हो, दादाला थंड, दादाला थंड करायचं ना हे.
थांब, सार्थकला फोटो काढायला सांग.
सार्थक खया
सॉरी.
जाऊ दे रे आता आमचं ना ना ते नावं अशी हे झालीत.
सार्थक देवाकडे बसलो.
ऋषभ काल एकदम जोश मध्ये भजन करत होता. हं? मग तेच ते एकदम जोशात होता ना काल.
ते अगरबत्ती आणलेली. हा.
आहे ना.
हम्म.
हाय की कशाला भीताय?
ती मागून येईल.
<laughs>
कोण भीते ते.
कसे आपण थोडी काय केलं होते का?
काय केलंच नाही तरी पण येईल.
मग काय करणार येऊन?
इकडे हाय मोठा साप,
माहिती आहे माका.
हम्म.
खरोखरचा मोठा साप आहे.
गौरवला काल आलेलो ना भेटायला.
<laughs>
हम्म.
हम्म.
खरंच तिथला हे आहे तो.
काळा ना तो,
काळा.
काळा नाही,
काळा एक आहे ना.
काळा पण एक आहे.
पिवळा असतो तो. खरोखरचा साप तिथला राखणदार आहे तो.
हा
अच्छा, राखणदार त्याला नाही
हा.
राखण.
बघितलं कधी आम्ही. ब्लॅक.
हम्म, द्यावा लागतो.
अरे रिषभ सांभाळ ना.
ए
ए आरती करा चला. ऋषभ
भजन म्हण, चल गजर म्हण.
आ चला.
ए सुका करता मला पटापट. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नासरित फळा तुझ गौरी कुमरा, तुझ चरणाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे करणे गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपा एक जना, संकटी पावावे. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. दोन दोन्ही पाता तुझे नारी, चारी शमलो परंतु न बोले काही. चारी वाद करता पडलो प्रवाही, सेतू वक्ता लागे पावस गौराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे.
या या वाटपी. ऐ ऐ इकडे या, असं म्हणायचं, इकडे या.
ऋषभ
हम्म.
ए तिकडनं इकडनं वाट एवढी चांगली.
हे घ्या अशी ना, तोंडात
हे
समजत ना.
पाणी घ्या.
समजत ना.
हे दोन अडीच घ्यायची हा.
हम्म.
तोंडात ठेवायचं पाणी.
हम्म, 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 हम्म.
प्यायचं नाही, प्यायचं नाही. हे प्यायचं नाही. हा, तोंडात घ्या आणि ते गरम करून ठेवून ठेवलात ना.
ऋषभ इकडे
शोतात होत शोता.
हा? ऋषभ आकर.
वाजवत चालला रे घंटा. <laughs>
अत्तू पत्तू अत्तू पत्तू पाय पाय ओ आमचे गाईड करणारी. हा वऱ्या दिलो. पूर्ण नाव काय रे त्याचा? हा वऱ्या दिलो.
कोणचा
त्या मानाची पूर्ण काय?
माका माहिती.
ए काय झाला? विधी संपन्न झाली मोठी.
काय म्हणतो पटजी बुवा, काय म्हणतास तुम्ही?
काय नाही झाला. ऋषभ तावडे.
तर आमच्यासोबत आम आमच्यासोबत जुळलेले आहेत कॅमेरामॅन.
तिकडून घ्यायचं तिकडून.
घंटीवरून आपला काम बरोबर निभावला, स्टार्ट टू एंड.
वा वा, पहिल्यांदा काही काम खरं वा.
<laughs>
अत्तू पत्तू ईशा दप्पू अत्तू पत्तू
गट्टू
ए अत्तू पत्तू
कट्टू कट्टू हा.
आता बाहेर हे करा.
ए बोललो काजू कतरी बरोबर काढून घेतली तू.
नाही
Upma upma plus उपमा प्लस काजू कतरी.
नाही
ऋषभ, उपमा प्लस काजू कतरी, उपमा प्लस काजू कतरी.
नाही, कोण नाही खाणार चिवडा.
चिवडा नाही, फक्त काजू कतरी.
तुझा डबा घेऊन जा.
का रे, लाजू नको रे, असं काय. <laughs>
डबा घेऊन जा आणि
ए बाबू घे ना.
नको.
काय नको काय?
बाबू खायचा असता.
अरे जरा मी आल्यापासून वाट बघते.
खाऊचा जरा घ्या मग हातात घे पहिला.
आवाज पण नाही.
पुढच्या वर्षी
घे ना तुला, मला नको.
नाही, नको नको.
मला पण
ते काय
आम्ही गोड
काकी, काकीच्या वाटणी ते माका.
हा काय हवंय?
हा, एक एक भेटली आहे ना गपचूप.
देखा, समज रे हो.
इकडे आहे रे आता तू.
ऋषभ नाही, ऋषभ पप्पांचा
नीट गेला.
किती?
हॅलो काय, आता आपण आलोय बाबूच्या घरी.
भाऊ, तू गणपती वेगळं होतो ना तुझं.
आता बघू शकतात आता बाबूचा गणपती. ए बाजू मिळव, बाजू मिळव.
थांब, पाय तरी पडून दे आम्ही ना.
ये देख लालबागचा राजा बाबूचा गणपती
ते का बोलव. अरे तपास तनु याच्या घरात गेला.
किती सुंदर दिसतोय.
तिकडे गेला.
आणि हा आमचा खुळा बाबू, यांचा गणपती आहे. यांचा गणपती लालबागचा राजा बघू शकता.
कॅमेरामॅन भिकार करू. मगाच नारळ होता, त्याच पाणी आहे.
बघा का दाखव नारळाचं पाणी.
गोडा गोड गोडा ना, गोडा ना, गोडा ना.
आता खायला त्याचा गोड लागता, खाल्यास तर गोड लागता.
काय?
हम्म.
पोपट, बाबूचा पोपट. बाबू लाख मार बाबू, बाबू. सशा इकडे, सशा.
लोक्याला हाक मारलं ना, लोक्या लोक्या करतो.
लोक्या.
ए बोक्या, ए बोक्या. टाकला गेला तर बघूया.
भांडता कसं भांडताना बघायचं.
ए बोक्या.
काय रे? हा? काय? अत्तू अत्तू अत्तू. ए ऋषभ, ए पुषभ. काय?
परत.
ए बोक्या, ए बोक्या, ए बोक्या, ए बोक्या.